नमस्कार, माझं नाव ओम गुरव. तर मी रामलिंग मंदिरचा पुजारी. तर मी तुम्हाला अशी आख्यायिका सांगतो की इथला इतिहास असा आहे की ज्यावेळेस जटायू पक्षी आणि रावण त्यांचे युद्ध झालं, तर या युद्धाचं हे अंतिम स्थान आहे. त्या युद्धाचा अंत या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे ज्यावेळेस रावण सीतेमातेचं अपहरण करून नाशिक पंचवटी मार्गे घेऊन जात होता, तो या मार्गाने गेलेला आहे आणि जटायू पक्षी त्याचा पाठलाग करत करत इथपर्यंत आला होता. त्या दोघांचे युद्ध या ठिकाणी झालं. मग त्या जटायू पक्षानं आणि रावणाने या ठिकाणी युद्ध केलं. मग रावणाने जटायू पक्षाला विचारलं की तुमचे प्राण, तुम्ही रामाचे भक्त असाल तर तुमचे प्राण कशामध्ये आहेत ते सांगा. मग जटायू पक्षाने रामाची शपथ घेऊन सांगितले की माझे प्राण माझ्या पंखामध्ये आहेत. आणि तेच प्रश्न जटायूने रावणाला विचारला आणि रावणाला सांगितलं की तुम्ही महादेवाच्या भक्त असाल तर तुमचे प्राण कशामध्ये आहेत ते सांगा. तर रावणाने कपटनीती करून खोटं सांगितलं की माझे प्राण माझ्या अंगठ्यामध्ये आहेत. मग जटायूने त्याच्या अंगठ्याला टोच मारायला गेले की रावणाने त्याचे पंख छाटले आणि त्या ठिकाणी जटायू पक्षी खाली कोसळून पडला आणि रावण या मार्गे सीतेमातेला घेऊन गेला. मग काही काळानंतर जटायू या ठिकाणी पडला होता, दुःखित होऊन पडला होता. मग रामप्रभू या मार्गाने जात होते. मग त्यांनी जटायू पक्षाला बघितलं. मग जटायू पक्षाला विचारलं की काय झालं. मग जटायू पक्षाने सगळी कहाणी सांगितली की रावणाने माझे पंख छाटून सीतेमातेला या मार्गे घेऊन गेलेला आहे. मग त्या जटायू पक्षाची तर अंत्यविधी पूर्ण करायची होती. त्यावेळेस इथं कुठेही पाणी नव्हतं. त्यावेळेस स्वतः श्रीरामप्रभूंनी पाठीमागच्या साईडला बाण मारलेला आहे. एक मोठी गुफा तयार केली. त्या गुफेतल्या पाण्याने त्या जटायू पक्षाला इथं पाणी पाजलं आणि तिच्या अंत्यविधीच्या वेळेस 3 दिवस इथं रामप्रभू मुक्कामी होते. मग ते रोज महादेवाची पूजा करत होते. मग तेव्हा इथे कुठेही शिवलिंग नव्हतं, म्हणून त्यांनी स्वतःच्या हाताने या शिवलिंगाची पूजा केली. या शिवलिंगाला त्या गुफेतल्या पाण्याने पाणी घालून या शिवलिंगाची स्थापना केली या ठिकाणी आणि या मार्गे पुढे सीतेमातेच्या शोधात गेलेले आहे.
शिवलिंगाला रामाच्या हस्ते.